अच्छा मी उपस्थित असलेले सही लोकांचे ज्येष्ठ संघटना आहे विजयसिंग महेर शेजारसा मतदारसंघाचे खासदार जयंतसिंग म्हणजे पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्याचे नेते जीवेंद्र बोरे जिल्ह्याचे अध्यक्ष विराव काका साथे आमदार रोहित चव्हाण राहुल होते आमचे जुने सरकारी विनायकर पाटील नारायणराबा पाटील भगीर भाडके युव्याज पाटील सक्षरा सरकर प्रतापसाहेब पाटील जयमलाचे गायकवाड कविता मेसे आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते विश्वास वाढवले आणि त्या सगळ्यांचे सरकारी संजय घातलेकर अन्य सरकारी आणि विभागामध्ये या ठिकाणी उपस्थित असलेले आपण बंद बघितले गेल्या अनेक वर्षामध्ये अनेक वेळेला वार्शीला मी घेऊन घेत असेल काही गावांच्या सवयी असतात काही ठिकाणी सभा ही जुफाजीच होते काही ठिकाणी सभा ही जीवसमाव्याच्या नंतर होते काही ठिकाणी सभा ही आज आठ वाजल्याच्या नंतर होत असते आणि वारसी आणि पंधरकून ही दोन गावं अशी आहेत की त्या ठिकाणी सायंकाळी छावं होतात आणि ती चांगली होतात आज उन्हामध्ये आपण या ठिकाणी उपस्थित आहात याचा अर्थ एकच आहे की आज राज्यामध्ये देशामध्ये जी चित्र आहे ती स्थिती बदलायच्या दृष्टिकोनातून कुठे चालू असते तर त्याच्यामध्ये सहभागी व्हावं म्हणून तुम्ही या ठिकाणी या विभेकसुद्धा उपस्थित राहत ही नगरी महाराष्ट्रामध्ये लग्नच्या नगरी उभे ओळखली जाते जाळीचा व्यापार असो चुरीची डाळ असो सोयाबीन असो या सगळ्याचं सा व्यापाराचं केंद्र हा तालुका आहे आणि एक काळ असा होता की आजूबाजूला मराठवाड्याचा कापूस तो या ठिकाणी यायचा आणि टेक्साईलने काफे गेल्या जशा सोलापूरला होत्या त्यानंतर या काफे गेल्या या माझ्याला होतात आज त्याचं बदल आहे या तालुक्याला अनेकांनी नेतृत्व दिलं माझ्याबरोबर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये प्रभाश धार्मिक होत्या अतिशय उत्तम उत्कृष्ट करणाऱ्या लोकांच्या भरणाची बांधणी करणाऱ्या आमदार म्हणून त्यांची महाराष्ट्रात ओळख माझ्या माझ्याबरोबर या तालुक्यामधून सैलदारी शिकवले होते शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये अतिशय आसा असलेल्या या भहिणीने या ठिकाणचं नेतृत्व केलं सध्या देशमुख होते धनदी भोमकर होते बाबासाहेब बाबासाहेब दरदार यांच्या शिक्षण संस्थेच्या मार्फत एक शैक्षणिक क्रांती असाल त्यामध्ये झाली या ठिकाणी झाली आणि त्याच्यानंतर अनेक असे उदाहरणं या ठिकाणी सांगता येतील की त्या लोकांनी चांगल्या प्रकारचं काम त्या ठिकाणी केलेलं होतं आणि यासाठी हा तालुका एक वेगळ्या प्रकारचा कार्यक्रम करणारा तालुका होतो आणि त्या तालुक्यामध्ये आज या ठिकाणी येता आलं याचा आनंद आहे आज शेतीच्या संबंधीची अवस्था गंभीर आहे आज आपण बघतो की शेतकरी संकट जात आहे देशाचं प्रधानमंत्र्यांनी जाहीर केलं की शेतकऱ्याचं आम्ही उत्पन्न दुप्पट करणार उत्पन्न दुप्पट करण्याच्या संबंधीची भूमिका केंद्र सरकारने जाहीर केली आणि आज चित्र हे बघायला मिळते की या देशामध्ये काही महिन्याच्या होईल ज्या काही महिन्याच्या होईल शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या होत होत्या त्या आत्महत्या दुःफट वाढलेल्या आहेत शेतकऱ्याचं उत्पन्न नाही वाढलं शेतकऱ्यांच्या आत्महत्या दुखत्या आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या दुफात वाढल्या आणि त्याचं महत्वाचं कारण त्या शेतकऱ्याला त्याच्या घामाची किंमत त्याच्या फायदामध्ये देण्याच्या संबंधीची जबाबदारी ज्या राज्य केंद्र सरकारचे आहे त्यांनी त्या संघानात कुठल्याही प्रकारची खबरदारी गेल्या काही वर्षामध्ये घेतली नाही आणि त्यामुळे शेतकरी कर्ज वाढवली हवी मला आठवतं आहे माझ्याकडे देशाच्या शेती खात्याचं काम होतं आणि शपथ घेतल्याच्या नंतर थोड्या दिवसामध्ये पहिली बातमी ही आली की नागपूरच्या जवळ काही शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्यावेळेला देशाचे प्रधानमंत्री मनमोहन सिंग होते मी त्यांना विनंती केली की शेतकरी आत्महत्या करतो ही काही साधी साधीसुदी गोष्ट आहे त्याच्यामध्ये आपल्याला घालावं लागेल आणि त्या प्रश्नाची करावं लागेल आणि ते समजून घ्यायचं असेल तर ज्याच्या घरात आत्महत्या झाली त्यांच्या घरावर जाऊन त्यांच्याशी संसर्ग साधला ना पाहिजे प्रधानमंत्र्यांनी मान्य केलं आणि आम्ही दोघंही दिल्लीवर नागपूर लावलो यवतमाळ जिल्ह्यामध्ये गेलो ज्यांच्या घरात आत्महत्या झाली होती त्या आत्महत्याच्या कुटुंबियांना त्या ठिकाणी भेटले तर त्या माणसाने आत्महत्या केली आम्ही त्यांच्या घरी गेलो माऊली होती तर लहान मुलं होती जोळ्याचं फाली थांबत नव्हतं तिला मी विचारलं का तुझ्या माणसाने आहे या काही केली त्यांनी सांगितलं देवत्यावर कर्जाचं होतं सावकार आला घराची भांडी कुंडी बाहेर काढली अभिनषा पंचनामा झाला कुटुंबात गावात माझी किंमत राहिली नाही आणि त्यामुळं माणसाला नवऱ्याला सण झालं नाही असं झाल्याच्या नंतर तो गेला इंजिनची माती आली आणि ते इंजिन घटाघटा फ्याला आणि त्या ठिकाणी घेऊन टाकला आज या देशाच्या शेतकऱ्यांना त्याच्या कशाची किंमत योग्य रीती मिळत नाही म्हणून इंजिन घ्यायची वेळ आलेली आहे ही जर स्थिती असेल तर त्याच्यामध्ये बदल करण्याची भूमिका घ्यायची हा स्वीकार घ्यावा लागेल आणि त्या करायचं असेल तर दुसरा पर्याय पर्याय काय शेतकऱ्याच्या डोक्यावरचं उजं कमी केलं कर्ज कमी केलं पाहिजे ज्याचा आधीच्या वाटल्याने उल्लेख केला माझ्या जकडे शेती खात्याची जबाबदारी होती एका निकालामध्ये ऐंशी हजार कुर्चीचा कर्ज वापर केलं आणि शेतकऱ्याला कर्ज वृत्त करून त्याला सन्मानानं जळण्याची संधी दिली एवढेच करून थांबलेलं नाही उत्पादन खर्चाचा विचार करून त्याला शेतीवालाची किंमत कशी या याबद्दलची काळजी घेतली इथं अधिक उत्पादन झाल्याच्या नंतर जगाच्या माझा कशा होते इथे शेतीचा लाल जाईल कसा आणि शेतकऱ्याच्या फर्जामध्ये दोन पैसे अधिक कसे होतील याची काळजी आम्ही त्या कालामध्ये घेतली फलवादासाठी योजना की ज्या फळवादामुळं सलग देशामध्ये आज एक काळ असा होता कुटुंबामध्ये माणूस आजारी लोक फळं घ्यायच आज देशाच्या कानाक कुठेही सुविधा ए सी स्टँडवर जा रेल्वे स्टेशनवर जा रस्त्याने जा किंवा ठिकठिकाणी फळं विकायला त्या ठिकाणी लोक वसे हे चित्र दिसतं आणि त्याचं महत्त्वाचं कारण शेतीच्या क्षेत्रामध्ये जी क्रांती आम्ही लोकांनी करून दाखवली त्याच्यामध्ये फळवा येऊन जा ही सुद्धा अत्यंत महत्वाची बाब होती आणि हे सगळं काम पूर्वीचं सरकार होतं आज काय दिसतंय आज, का आज मोदी साहेबांचं राज्य राज्यामध्ये त्यांचंच राज्य अनेक राज्यामध्ये त्यांची सत्ता या सत्तेचा उपयोग कष्टकरी के शेतकऱ्याच्यासाठी केला जातो या सत्तेचा उपयोग जो शिकला शिकलाय आणि त्याच्या हाताला काम मिळत नाही त्याला रोजंदाजी देण्याच्यासाठी त्याचा उपयोग करून घेतला जात नाही आणि त्यामुळं अनेक ठिकाणी आम्ही बघतो एक प्रकारचा निराश झालेला तरुण या देशामध्ये बघायला होत ज्या तरुण फिरी निराश होते त्या देशाचं भवितव्य हे नैराश्याने बघलं जातं आणि आज या देशाचं भवितव्य नैराश्यात गुंत ही स्थिती तयार व्हायला लागली आणि ही स्थिती घालवायची असेल तर रोजंदाजी वाढवली पाहिजे बंद कारखाने चालू झाले पाहिजेत नवीन कारखाने झाले पाहिजेत आणि हे सगळं करून चौशच्या हाताला काम या प्रकारची धोरणं राबवली पाहिजे आज त्याची खऱ्या अर्थाने गरज आहे आणि ते काम अर्थ सरकार करत नाही आणि त्यामुळे सरकारमध्ये बदल करण्याची काळजी आपण घेतली होती कालची लोकसभेची निवडणूक झाली या महाराष्ट्रामध्ये अच्छेचाळीस खासदारांच्या जागा पाच वर्षाच्या पूर्वी आमच्या चार जागा निवडून आल्या होत्या पण या वेळेला तुमच्यासारख्या लोकांनी जागृती दाखवली तरुण फिरणींनी पुढाकार घेतला आणि त्याचा परिणाम जे मोदी नेहमी सांगत होते चारशो हात चारशे भरच्या आम्ही जिंकू त्यांना तीनशे भरण जाता आले नाही त्यांना सरकार बंदायला दुसऱ्याची मदत घ्यावी लागली मग ते शहराच्या आंध्रवरती असेल तर विहारमध्ये असेल आणि त्यांच्या मदतीवर आज सरकार त्या ठिकाणी बदल नाही आणि ही अवस्था या राज्यकर्त्यांच्या धोरणाच्या वर्ग झाली आणि ही धोरणं बदलायची असेल तर सरकार बदललं पाहिजे अख्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी तुम्हा लोकांना आमच्या त्यांना भासून धन्यवाद दिली की ओम राजे इथं निवडणूक लढत होते आणि याच्या ओमराजेंच्या उमेदवारीला पन्नास हजार सर्वांच्या ज्या स्माराचा जीठ इतक्या वार्षिक तालुक्याने दिला या प्रकारचा इतिहास हा वार्षीने केला आज हा इतिहास तुम्ही कालच्या निवडणुकीमध्ये केला त्याच प्रकारच्या सा इतिहासाची निर्मिती आणखी दीड महिन्यांनी दोन महिन्यानी महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणुकी त्यावेळेस करायची आणि महाराष्ट्राचे चित्र बदलायचे इथं तुमच्या हिताची दफलूक करणार एक उत्तम सहकार आहे आणि मला स्वतःला तिथे आनंद आहे की या कामाच्यासाठी जे कष्ट करणारे तुमच्याचे जे सहकारी आहेत आणि त्या सगळ्या सरकारांचं इथेचा विश्वास वाढवू दे आणि त्यांच्यावर कष्ट करणारे तू त्याची सगळी नवी पिढी या सगळ्यांनी एकजुटीने इथं फावली टाकली तर राज्य वजू शकतो महाराष्ट्राचं नेतृत्व हे तुम्हाला लोकांच्या हातात येऊ शकतं आणि शेतकरी असो तरुण असो आया बहिणी असो या सगळ्यांच्यावर अन्याय करणारं दुर्लक्ष करणारं हे सरकार खऱ्यासारख्या बाजूला काढलं हे काम तेव्हा करायचं आहे आणि त्या कामाच्यासाठी तुम्ही तयार राहा एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द सोपवतो जय हिंद जय महाराष्ट्र